राजकीय प्रवास आपल्या जतचा सांगितला तर बरं होईल. मला जसं तुम्ही सुरुवातीला सांगितलं की विजयसिंह राजेंनी पहिले आमदार झाले, त्यानंतरचा काय इतिहास आहे सर आपल्या एकंदरीत राजकारणाचा?
हा, राजकारण म्हणजे आता कसं स्वातंत्र्य लढ्यानंतर बऱ्यापैकी आपल्याला राजकारण सुरू झालं. पण स्वातंत्र्य लढ्याच्या काळामधले <clears throat> जे कल्लाप्पाण्णा होर्ती,
बर.
आणखीन असे बरेच स्वातंत्र्य सैनिक आहेत, <clears throat> तो एक हे. पण स्वातंत्र्यानंतर खरं जे राजकारण जे सुरू झालं तर पहिले आमदार हे राजेसाहेब होते पहिले दहा वर्ष विजयसिंह राजे, आणि मग नंतर पुन्हा खासदार पण पाच वर्ष झाले.
हां, बर, विजयसिंह राजे सर. बरोबर.
मग राजेसाहेब खासदार झाल्यानंतर इथं आमदार कोण करायचा असा विषय होता, तर ते बॅरिस्टर टी के शेंडगे, त्यांचं मूळ गाव पेड आहे, की धनगर समाजातले पहिले बॅरिस्टर, जे अतिशय गरीब घराण्यातून बॅरिस्टर झाले, खूप बुद्धिवान व्यक्ती होती आणि ज्यांनी अनेक ठिकाणी हायस्कूल वगैरे शाळा सुरू केल्या.
बर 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 बर. हां हां.
असं बॅरिस्टर साहेब खूप वंदनीय व्यक्ती होती.
हुशार.
मला योग आला की त्यांना भेटायचा बॅरिस्टर साहेबांना, तर ते आमदार झाले आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडे आरक्षण आलं विधानसभेला.
भेटण्याचा. बर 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 बर
मग त्यानंतर एस टी बामणे आमदार झाले, त्यानंतर सोनी वकील आमदार झाले, आपले उमाजीराव सनमडीकर साहेब तीन वेळा आमदार झाले, त्यांना एकदा राज्यमंत्र्याचा दर्जा पण मिळाला.
बर बर. पद मिळालं. बर
तर दरम्यानच्या काळामध्ये इकडे आरक्षण असलं तरी पण राजकारणामध्ये की सावंत घराणं होतं.
बर
सरदार यशवंतराव सावंत पहिले सभापती झाले आपल्या पंचायत समितीचे, त्यानंतर बी आर काका शिंदे सभापती झाले, बी आर काकाचे सुपुत्र अशोकदादा राजकारणामध्ये होते त्यावेळी.
बर बर बर.
नंतर पुन्हा बी आर जाधव म्हणून
राजकारणात
राजकारण ते सभापती पंचायत समितीचे होते. मग त्यावेळी असं होतं की तीन बी आर, एक बी आर आणि तीन बी आर अशी एक म्हण होती.
<laughs> बर बर बर
म्हणजे एक बी आर म्हणजे विजयसिंह राजे आणि तीन बी आर म्हणजे बी आर शिंदे, बी आर जाधव आणि बी आर नाईक म्हणून एक होते याचे आपले बेवनूरचे, असं ह्याच्यातनं हां एक बी आर आणि तीन बी आर असं ते राजकारण तिथं सुरू झालं.
बर बर बर. हां हां हां. बर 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 बर. तीन बी आर आणि एक व्ही आर. बर बर बर. हां हां.
रामराव दादा सावंत त्यानंतर सभापती झाले याच्यातनं,
बर. रामराव दादा म्हणजे जे विक्रम दादा आहेत त्यांचे
त्यांचे चुलते विक्रमदादांचे चुलते, हां, तर रामराव दादा सभापती झाले.
चुलते. बर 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 बर.
आणि मग नंतरच्या काळावधी कालावधीमध्ये मग रिझर्वेशन उठल्यानंतर मग प्रकाशांना आमदार झाले, जगताप साहेब आमदार झाले, विक्रमसिंह सावंत आमदार झाले आणि आता पडळकर साहेबांच्यापर्यंत हा प्रवास पोचला आहे इथं.
हा राजकीय प्रवास चाललाय.
हां, तर
तर एकंदरीत जर बघितलं तर हा ऍक्च्युली राजकीय विषय म्हणजे तो जास्त प्रकाशात आणून किंवा त्याच्यावर बोलण्यासारखंही काय मला एवढं वाटत नाही, तरीही एक संवादाचा विषय म्हणून मी घेतो की आपल्या भूमीनं इतर बाहेरून आलेल्या लोकांना चांगलं प्रोत्साहन दिलं सर. जसं की आता आपण बघतोच की पडळकर साहेबांना खरंच त्यांचं कार्य आहे आणि जतनेही त्यांना डोक्यावर घेतलं, तर याचं कारण काय असू शकतं?
होय, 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 होय. हम्म. आणि आता कसं आहे की एकतर भाजप हा प्रबळ पक्ष म्हणून दिल्यानंतर सगळ्यात प्लस पॉईंट तो होता.
हो हो हो
आणि बऱ्याचदा लोकांना कसं असतंय की दिनराज वाघमारे नको आणि मयूर गुरव पाहिजे का, की कुठंतरी लोकांना कार्यपद्धती खटकलेली असते आणि मग मागच्या माणसाला नकारण्याचं कारण म्हणजे ते पण असू शकतं.
हां बरोबर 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 बरोबर.